नमस्कार मित्रांनो, आम्ही ज्यावेळेस कॉलेजला एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये सिंधुताई सपकाळ फलटणच्या मध्ये जे महाविद्यालयाच्या कॉलेजमध्ये आलते, त्यावेळेस आमच्या मुकुंद मोरे, गीतकार मुकुंद मोरे यांनी माईवरती छानशी अशी एक कविता त्यांनी लिहिली होती, ती सादर करण्याचा मी प्रयत्न करत आहे. माय तुझी ग व्यथा ऐकुनी, माय तुझी ग व्यथा ऐकुनी अंतर्मुख होतो, तू साहिलेल्या वेदनांचे गीत आम्ही गातो, तू साहिलेल्या वेदनांचे गीत आम्ही गातो. दूर लोटले जीव लगाने, तुच्छ लेखले नीच जनाने, दूर लोटले जीव लगाने, तुच्छ लेखले नीच जनाने. झालीस ऐसी तू वनवासी, झालीस ऐसी तू वनवासी, कोण व्यथाना जाणतो, तू साहिलेल्या वेदनांचे गीत आम्ही गातो. तुला कुठेही नव्हता निवारा, तुला कुठेही नव्हता निवारा, अन्यायाचा तुझवर मारा, कसा लोक कसा सोसला घाव उरी तू, कसा सोसला घाव उरी तू, कंठ हा दाटतो, तू साहिलेल्या वेदनांचे गीत आम्ही गातो. कित्येकांचे संसार थाटुनी, कित्येकांचे संसार थाटून, माय पित्यांना मिळवला मान, झालीस ऐसी तू दुबळ्यांची, झालीच आई तू दुबळ्यांची, सकल जना सांगतो, तू साहिलेल्या वेदनांचे गीत आम्ही गातो. हिम्मत होती तुझ्यात मोठी, अनाथांना धरलीस पोटी, हिम्मत होती तुझ्यात मोठी, अनाथांना धरलीस पोटी, ममतेचा तू झालीस सिंधू, ममतेचा तू झालीस सिंधू, आम्ही तुला वंदितो, तू साहिलेल्या वेदनांचे गीत आम्ही गातो. तू साहिलेल्या वेदनांचे गीत आम्ही गातो.